नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोझे मायणी येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या मोझे मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका घरनिकीची आणबान शान, घरनिकीचा राजा व सातारा एक्सप्रेस बलमा देखील आला होता. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका घरनिकीची आणबान शान, घरनिकीचा राजा व सातारा एक्सप्रेस बलमा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत ते. तर मंडळी, या मायणी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या घरनिकीच्या राजाची व सुंदरची गाडी सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सहामध्ये लागली आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या सातारा एक्सप्रेस बलमाची व रुस्तमे हिंद केसरी महिब्याची गाडी सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमध्ये लागली आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर माहिती घेऊन.